तुमचं नाव सांगायचं आहे आणि या लढ्याकडे तुम्ही कसं पाहता? मागच्या 10 ते 11 महिन्यापासून हा लढा सुरू आहे आणि या लढ्यामध्ये 17 दिवसाचे उपोषण दादांची 2-3 वेळेसची झाली, Mumbai चा दौरा झाला, मग या सगळ्या दौऱ्याच्या माध्यमातून आउटपुट पाहिजे तितकं निघालं का आणि आत्ताचा हा जो लढा आहे याच्याकडे कसं पाहता?
मी छाया मगर. दादांचा हा 11 महिन्याचा लढा आहे, त्या लढ्यात आउटपुट निघालं का हा प्रश्न केलाय तुम्ही. हो, खूप काही आउटपुट निघालेलं आहे. आमच्या बऱ्याच कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि आता आम्हाला जे आता दादांचा लढा आहे ते आमचे राहिलेले जे आहेत सगळे सोयरे, त्या कायदा आमचा ते कायदा पारित करावा असा दादांचा हे आमच्या दादांच्या लढ्याला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. दादांनी कित्येक वेळा आमच्यासाठी उपोषणे केले आहे. आमचे लेकरं बाळं मोठे व्हावे, सर्वांचे लेकरा बाळांसाठी हा सकल मराठा समाजांच्या लेकरा बाळांसाठीचा लढा आहे आणि तो आम्ही लढणार आणि तो आम्ही जिंकणारच आणि आमचा सर्व दादाला पाठिंबा आहे.
नक्कीच दादांना पाठिंबा. या ठिकाणी बघितलं तरुण युवती दिसते, तिच्याशी संवाद साधूया, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये ती सध्याचा अनुभव घेते, कारण शाळा असेल, कॉलेज असेल, या म्हणजे त्या सगळ्या म्हणजे आपण जर म्हणलं ते सायकलमधून सध्या ती आहे चालते. म्हणजे जर बघितलं तर ओबीसी आरक्षण आणि सध्याचा फीसच्या माध्यमातून जे काही मराठा समाजाकडून लूटमार संस्थाचालक असतील किंवा इतर सरकारच्या माध्यमातूनही लूटमार होताना पाहायला मिळते. सरकारनं पुन्हा एक घोषणा केली होती की मुलींना शिक्षण मोफत केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडे कसे पाहतेस?
मुलींना शिक्षण मोफत जरी केलं असलं तरी आमच्या नीटच्या एक्झाम्स असतील, जेईच्या एक्झाम्स असतील, आमची जरी रँकिंग 600 630 असेल, काही असेल तरी आम्हाला कॉलेज भेटत नाही. आणि अदर बॅकवर्ड क्लासेसला त्यांना 350वर MBBS भेटतं, पण आमची इतकी जडबड आहे की आम्हाला का नाही. मग सरसकट आरक्षण आम्हाला ओबीसीतून याच्यामुळे पाहिजे की आम्हाला पण त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही हुशार असून आम्हाला आमच्या जातीचं आरक्षण भेटत नाही आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीवर मागे राहत आहेत. आमचे मराठ्यांचे तरुण खूप हुशार आहेत, पण आम्हाला कुठंतरी न आरक्षण असल्यामुळं आम्ही प्रत्येक जागेवर मागं येत आहोत. तर आम्हाला सरकारला इतकीच विनंती आहे की आम्हाला ओबीसी वर्गातून आरक्षण मिळावे.
नक्कीच आम्ही कुणबी आहोत तर कुणबी म्हणूनच आरक्षण घेणार, कारण आमचे पूर्वज शेती करायचे आणि 6 महिने शेती आणि 6 महिने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये लढायला जायचं. अर्थातच म्हणून आमच्या या पूर्वजांचा म्हणजे आमच्या जातीलाच नाव पडलं मराठा, कारण मराठे कधीही मागं हटत नाहीत आणि या आरक्षण लढ्यामध्येही आम्ही कधीच पाठीमागे हटणार नाहीत. हाच संदेश इथल्या तरुणींकडून असेल, वृद्ध महिलांकडून असेल. या ठिकाणी तरुणसुद्धा आहेत, ह्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत.